शिवसेनेचे आमदार Amshya Padvi आपल्या सोबत आहेत. खरं तर विधान परिषदेमध्ये तुम्ही आदिवासींसाठी आपला आवाज उठवत होतात आणि आता विधानसभेमध्ये तुम्ही जाणार आहात. विधान परिषदेमधून थेट विधानसभेमध्ये काय वाटतं, एकंदरीत जो विश्वास शिवसेनेने जो दाखवला होता एकनाथ शिंदे यांनी, तुम्ही ठाकरेंकडून त्यांच्याकडे केला होता, तो सार्थकी लागला असं वाटतं?
बघा, मी पहिले शिवसेनेमध्ये होतो आणि जेव्हा मी विधान परिषदवर गेलो, विधान परिषदमध्ये गेल्यानंतर माझ्या भागाचा मी विषय मांडला होता आणि त्याच विश्वासावर या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबने माझ्यावर मोठा विश्वास ठेवला आणि त्यांना सांगितलं का तुम्ही जरी दोन वर्षे तुम्हाला झाले आहे, आमदार आहे, पण मला तुम्ही लोकांमधून आमदार पाहिजे आणि म्हणून माझ्यावर मोठा विश्वास ठेवून मला तिकीट दिलं आणि आज मी जनतातून निवडून आलेलं आज विधानसभाचा आमदार आहे. जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब इतका मोठा विश्वास माझ्यावर ठेवला होता आणि त्या विश्वासाला मी कधी तोड जाऊ देणार नाही.
ज्या प्रकारे आपण पाहतो एकंदरीत तुम्ही आदिवासींचे प्रश्न घेऊन इकडे येत होतात, एकदा न्याय मिळाला नाही म्हणून तुम्ही रात्री इथे थांबला होतात, तिकडे तुम्ही पायऱ्यांवरती आंदोलन सुद्धा करू, उपोषणाला बसू असं सुद्धा म्हणाला होतात. मात्र आता सत्तेचे आमदार झालेला, सत्तेत आहात तुम्ही, आता कशा प्रकारे प्रश्न मार्गी लावणार आहात?
मी तेव्हा तिकडे पायरीवर बसलो होतो तेव्हा मी सत्तेमध्ये होतो आणि आतामध्ये मी सत्तामध्ये. बघा, ज्या जेव्हा समाजाचा विषय येतो तर समाजाच्या विषयासाठी मी तेव्हाही मांडत होतो, आताही मांडणार. समाजाच्या विरुद्धमध्ये कोणीही गेला तर आम्ही त्या उभा राहू.
एक शेवटचा प्रश्न, कोणता प्रश्न आदिवासींचा जो प्रलंबित आहे, प्रथम प्रश्न जो तुम्ही सोडवण्यासाठी आता या विधानसभेमध्ये आवाज उठवणार?
बघा, जे विषय आजपर्यंत काही विषय आमचे प्रलंबित आहे ते बारा हजार नोकऱ्या जे होत्या ते बोगस आदिवासी जे घेतले गेले होते आणि ते आदिवासींच्या नोकरी आमच्या बाकी आहे. कारण दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिला होता का खरे आदिवासींना तुम्ही याच्यात घ्या आणि डुप्लिकेट असेल त्यांना तुम्ही बाहेर काढा. तर ते विषय घेऊन मी जे बाकी आहे तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ताबडतोब ते भरती सुद्धा करा, पण काही ठिकाणी ते चालना दिली आहे, काही नाही आहे, तर ते जेवढे बाकी असेल तेवढे करायला लावणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते Amshya Padvi. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.